श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
खोटे रुद्राक्ष रुद्राक्षाबद्दल काही समजुती. आजकाल खोटे रुद्राक्षही विकले जातात. भद्राक्ष व विकृताक्ष नावाची झाडे असतात. त्यांच्या बिया रुद्राक्षाच्या झाडांसारख्याच असतात, पण या बियांना भोक नसते. ते सुईने पाडले जाते. तसेच यांना काताच्या पाण्यात ठेवून त्यांना तांबूस रंग दिला जातो. त्यामुळे असे खोटे रुद्राक्ष पाण्यात ठेवले तर त्याचा रंग धुतला जातो. हे खोटे रुद्राक्ष पाण्यावर तरंगतात आणि त्यामध्ये चुंबकीय गुणधर्म नसतात. तेव्हा रुद्राक्ष विकत घ्यायचा झाल्यास वरील गुणधर्म पाहूनच विकत घ्यावा. विशिष्ट रोग निवारण्यास रुद्राक्षाच्या माळा गळ्यात, दंडात, मनगटात, कमरेभोवती घालतात. रुद्राक्षावर पाणी ओतून ते पाणी पितात. काही वेळा आजाऱ्याच्या उशी खालीही ठेवतात. रुद्राक्षाबद्दल काही समजुती पुढील प्रमाणे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकमुखी रुद्राक्ष ही रुद्राक्ष दुर्मिळ असून शिवाचे रूप समजला जातो. ही ज्याच्याजवळ असेल त्याला शत्रू असत नाही व त्याच्या घरात लक्ष्मी निरंतर वास करते असे म्हणतात. दोनमुखी रुद्राक्ष हा रुद्राक्ष म्हणजे शंकर पार्वतीचे एकत्र रूप समजले जाते. तीनमुखी रुद्राक्ष अग्निरूपात असलेला हा रुद्राक्ष धारण केल्यास कोणताही विकार होत नाही असे म्हणतात. चारमुखी रुद्राक्ष याच्या पूजनाने धनप्राप्ती होते व असलेला पैसा अस्थानी खर्च होत नाही असे म्हणतात. पाचमुखी रुद्राक्ष हा रुद्राक्ष काळाचा शत्रू असून याच्या पूजनाने अकाली मृत्यू येत नाही. सहामुखी रुद्राक्ष कार्तिकेय स्वरूपात याची गणना केली जाते व तो शक्तिवर्धक समजला जातो. सप्तमुखी रुद्राक्ष याच्या पूजनाने सर्व देवता प्रसन्न होतात. अष्टमुखी रुद्राक्ष याला गणेश रूप मानून कार्यसिद्धीसाठी याची पूजा केली जाते. नवमुखी रुद्राक्ष काळभैरवाचे स्वरूप समजून बाधा, पीडा टळावी म्हणून याची पूजा केली जाते. दहामुखी रुद्राक्ष जनार्दन स्वरूपात याची गणना होते. अकरामुखी रुद्राक्ष याच्या पूजनाने इंद्रदेवता व 11 रुद्र प्रसन्न होतात. बारामुखी रुद्राक्ष सूर्यस्वरूपी या रुद्राक्ष पूजनाने महाविष्णू प्रसन्न होतात. तेरामुखी रुद्राक्ष याच्या पूजनाने सिद्धी प्राप्त होते. 14मुखी रुद्राक्ष रोगनिवारण होऊन इच्छा पूर्ती होण्यासाठी याची पूजा करतात. 15वा गौरीशंकर रुद्राक्ष एकाच देठावर 2 मणी काही वेळा सापडतात किंवा एकाच देठावर 3 रुद्राक्ष येतात. त्यांना ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा दत्तस्वरूप समजले जाते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.